नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण <clears throat> या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या वैजापूर विधानसभा मतदारसंघात संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुका आणि गंगापूर तालुक्यातील मांजरी, सिद्धनाथ वडगाव ही महसूल मंडळे या क्षेत्राचा समावेश या वैजापूर विधानसभा मतदारसंघात होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या वैजापूर विधानसभा मतदारसंघास 112 क्रमांक दिलेला आहे. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 9 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो आणि हा वैजापूर विधानसभा मतदारसंघ देखील संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. हा वैजापूर विधानसभा मतदारसंघ आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. या संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात अगदी पश्चिमेकडे हा विधानसभा मतदारसंघ येतो. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या वैजापूर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार रमेश बोरनारे हे विजयी झाले होते. त्यांना 98,183 मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील यांना 39,020 मते मिळाली होती. अशा प्रकारे 59,163 मताच्या मताधिक्याने शिवसेनेचे रमेश बोरनारे हे या वैजापूर विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाऊसाहेब पाटील चिकटगावकर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. तर 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून RM वाणी हे शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले होते. गेल्या अनेक निवडणुकांमध्ये या मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार विजयी होत आलेले आहेत. 2014ला राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, जे की अभय पाटील यांचे काका आहेत, चुलते आहेत आणि अभय पाटील हे कैलास पाटील चिकटगावकर यांचे पुत्र आहेत. कैलास पाटील चिकटगावकर आणि भाऊसाहेब पाटील चिकटगावकर या दोन्ही भावांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांना पुन्हा उमेदवारी देण्याची शक्यता होती, परंतु पुतण्या अभय पाटील हे कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत असल्या कारणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अभय पाटील चिकटगावकर यांना उमेदवारी देण्यात आली, परंतु त्यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच प्रमुख पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन या निवडणुकीत झालेलं दिसून आलं आणि भाजप शिवसेना या पक्षाचं मतविभाजन मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने त्याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसचे भाऊसाहेब चिकटगावकर यांना झाला आणि शिवसेनेचे विद्यमान आमदार RM वाणी यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप शिवसेना यांची युती तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. युतीकडून ही जागा शिवसेनेला सोडण्यात आली होती, तर आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती. आणि पूर्वीचे आमदार RM वाणी यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्या कारणाने या वैजापूर तालुक्याचे तालुका प्रमुख शिवसेनेचे रमेश बोरनारे यांना या मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आणि त्यांनी अभय पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यांचा पराभव करून ही 2019ची विधानसभा निवडणूक जिंकली. तर अपक्ष उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं या निवडणुकीमध्ये मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.